नमस्ते, मी वैद्य अतुल बाबासाहेब देशमुख, डायरेक्टर, Shri Vishwagandh Ayurved Panchakarma hospital, Sangamner, येथे मेडिक्लेम कॅशलेस सुविधा देखील उपलब्ध आहेत. तर आपण बघतो की आता पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये वातावरणातली आर्द्रता किंवा ओलावा जास्त वाढलेला असतो. त्याच्यामुळं आपली त्वचेला देखील ती ओलावा त्वचा कॅप्चर करून त्यात विविध फंगल इन्फेक्शन्स व्हायचे चान्सेस त्याच्यामध्ये जास्त असतात. कॉमनली ग्रॉईनमध्ये म्हणजे आपल्या जांघेमध्ये, त्या पद्धतीने डोक्यामध्ये, तळ हाताला, तळ पायाला, त्याच पद्धतीने नखांमध्ये आणि लहान मुलांचा जर आपण विचार केला तर त्याला नॅपकिन रॅश स्वरूपामध्ये किंवा जे शौचाच्या जागेची मधली जागा ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी विविध फंगल इन्फेक्शन व्हायचे चान्सेस ज्याच्यामध्ये जास्त असतात. याच्या स्थानानुसार त्याचे वेगवेगळे त्याच्यामध्ये त्याचे नावं वेगवेगळी त्याला दिलेली आहेत. जर tinea cruris, tinea corporis, tinea pedis, onychomycosis, candidiasis असे वेगवेगळी नावं. नखांचं असेल त्याला ऑन्कोमायसिस म्हटलं जातं. टिनिया क्रुरिस असो त्याच्यामध्ये विशेषतः ग्रॉईनमध्ये किंवा जांघेमध्ये होणार, टिनिया कॉर्पोरिस हा डोक्यामध्ये, टिनिया कॅपिटिस हा पण डोक्यामध्ये, असे विविध त्याच्यामध्ये वर्णन केलेले आहेत आपल्यामध्ये त्याच्या स्थानानुसार. तर आयुर्वेद शास्त्रामध्ये एक क्षुद्ररोग म्हणून एक आजारांची काही शृंखला सांगितलेली, त्याच्यामध्ये सगळे फंगल इन्फेक्शन्सची आपल्याला वर्णन बऱ्यापैकी मिळतात. त्याचप्रमाणे डोक्यामध्ये होणारा एक दारुणा नावाचा आजार आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेला आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याला फंगल इन्फेक्शन टिनिया कॅपिटिस असेल, टिनिया कॉर्पोरिस असेल, याचं वर्णन आपल्याला तिथे बघायला मिळतं. त्याचप्रमाणे कुनख नावाचा एक आजार आयुर्वेदामध्ये वर्णन केलेला आहे, जो आपल्याला याच्यामध्ये ऑन्कोमायकोसिस म्हणून जो एक प्रकार याच्यामध्ये सांगितला आहे फंगल इन्फेक्शनचा, त्याच्याशी त्याचं 100% साधर्म्य किंवा त्या पद्धतीने आपल्याला तो बघायला मिळतो. आणि नॅपकिन रॅश वगैरे ज्या गोष्टी आहेत त्याचं देखील आयुर्वेदामध्ये लहान मुलांच्या बाबतीमध्ये आपल्याला आढळतात, त्याचं देखील वर्णन आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे. तर हे जे काही सगळे प्रकार आहेत फंगल इन्फेक्शनचे, याचे बेसिक कारणं जर आपण विचार जर केली तर प्रामुख्यानं याच्यात आपल्या शरीरातलं रक्त जे असतं, रक्तामध्ये कुठे जर इम्प्युरिटीज निर्माण अगोदरच शरीरात झालेले असेल आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या वागण्याच्या सवयींमुळे, विशेषतः आंबट आंबवलेलं जास्त खाणं, बेकरी पदार्थ जास्त खाणं, नंतर मिठाचा आहारामध्ये वापर थोडा नियमितपणे असणं, अशा गोष्टी जर आहारात जर असतील, बेकरी प्रोडक्ट्स किंवा जसं आपलं पिझ्झा वगैरे असतील, जंक फूड्स असतील, याचं जर नियमित जर सेवन जर केलेलं असेल, यातनं आपल्या रक्ताची क्वालिटी म्हणजे गुणवत्ता याच्यामध्ये कुठेतरी हॅम्पर होते, बिघडते. रक्तामध्ये काही इम्प्युरिटीज किंवा दोष निर्माण होऊन त्यातनं विविध त्वचा विकार, त्यात फंगल इन्फेक्शन त्याच्यामध्ये एक त्याचा अंतर्भाव त्याच्यामध्येच होतो, हे व्हायचे त्याच्यामध्ये चान्सेस थोडा जास्त वाढतात. मिठाचं आपण बघतो की जर आपण मीठ जर वातावरणामध्ये जर ठेवलं तर ते ओलसरपणा स्वतः पकडतं आणि ते ओलसर होतं. तीच क्रिया मिठानं शरीरामध्ये जर सेवन जर मिठाचं थोडं आहारात जास्त असेल तर त्यांनी ओलसरपणा शरीरामध्ये निर्माण होण्याचे चान्सेस जास्त वाढून स्राव निर्माण होण्याचे चान्सेस त्याच्यामध्ये आपल्याला जास्त बघायला मिळतात. तर ह्या पद्धतीने आपण काय केलं पाहिजे की असं जर समजा फंगल इन्फेक्शन कुठं जर झालेलं असेल त्याच्यानुसार आपल्या आहारामध्ये योग्य ते बदल आपण तिथे केले पाहिजे. आणि आहारामध्ये काय घ्यावं अशा वेळेस, तर बेसिकली गव्हाची पोळी, ज्वारीची भाकरी, नाचणी, सातू, बाजरीची भाकरी हे अन्न आहारामध्ये ठेवावं. बाजरी जरा कोरडं अन्न जरी आहे त्याच्यामुळे ते शरीराचा ओलसरपणा पटकन शोषून घेतं, तर त्याच्याने मूळव्याध वगैरे त्रास असेल त्यांनी ते थोडं टाळावं. आणि नाचणी देखील जर हलकं अन्न आहे ते देखील याच्यामध्ये पथ्याचं ठरतं, तर याचा अन्नामध्ये वापर करावा. फळभाज्या याच्यामध्ये सर्व चालतात, फक्त बटाटा, वांग, टोमॅटो, रताळं, जे आपण वावडं ज्याला म्हणतो, गवार, वांग, वाल वगैरे असेल याचा टाळावा आपण. आणि पालेभाज्यांचं प्रमाण थोडं कमीत कमी ठेवावं. विशेषतः राजगिरा, तांदूळ ह्या थोड्या पथ्याच्या ठरतात पालेभाज्या, शेवगा भाजी तर थोडी पथ्याची ठरते पालेभाजी शेवग्याच्या पानांची, या पद्धतीने आहार त्याचा वापर करावा. मूग, मसूर, तूर आमटी याच्यामध्ये ठेवावी. या पद्धतीने डाएट जर आपण ठेवला, नियमितपणे थोडं कारल्याचा, मुळ्याचा वापर जर आपण भाज्यांमध्ये जर आहारामध्ये जर ठेवला, हे रक्तशुद्धी करायला उपयुक्त ठरणारा असे एक आपला आहार आहे, त्याने आपल्याला हे फंगल इन्फेक्शन्स लवकर बरे व्हायला मदत होत असते. त्याचप्रमाणे कसं असतं की जे शरीरामध्ये फंगल इन्फेक्शन्समध्ये जो एक ओलावा निर्माण होतो, स्राव व्हायची टेंडन्सी जी असते, ते स्राव कुठून तरी बाहेर पडले पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे आयुर्वेदामध्ये हिरडा नावाची एक वनस्पती असते. हिरड्याचं पावडर जर नियमितपणे जर थोडं सेवन जर केलं फंगल इन्फेक्शन झालेल्या काळामध्ये, रात्री झोपताना चमचाभर हिरडा पावडर घ्या, आपल्या कोठ्यानुसार अर्धा चमचा घ्या, जसं कोठा असेल तसं, तर त्यातनं जे निर्माण झालेले स्राव असतात त्वचेवर ते मळावाटी थोडे बाहेर निघून जाऊन त्यातनं फंगल इन्फेक्शन लवकर बरे व्हायला मदत होत असते. त्याचप्रमाणे आयुर्वेद शास्त्रामध्ये धूपन चिकित्सा याच्यामध्ये विशिष्ट असे सांगितलेले आहेत. धूपन चिकित्सा म्हणजे काय, जसं आपण धूर देतो, उदबत्तीचा धूर आपण फिरवतो, तर तसं कपड्यांना जिथं जिथे फंगल इन्फेक्शन झालेले आहे जांघेत वगैरे त्या सर्व ठिकाणी याचा औषधी वनस्पतींचा धूर, साध्या साध्या वनस्पती, कडुलिंब असेल, हळद असेल, वेखंड असेल, याचा धूर जर आपण त्या ठिकाणी जर दिला तर त्यातनं ते फंगल इन्फेक्शन लवकर त्याने रिकवर व्हायला मदत होते. आणि डोक्यात जर फंगल इन्फेक्शन जर झालेलं असेल तर अशा वेळेस कडुलिंबाचा पाला आणि हळद याचा लेप जर डोक्याच्या ठिकाणी जर लावला, तिथलं फंगल इन्फेक्शन त्यातनं लवकर बरे व्हायला मदत होत असते. जिथे जिथे आपल्याला फंगल इन्फेक्शन झालेलं असेल तिथे लावण्यासाठी आपण आपल्या याच्यामध्ये विश्वगंध आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये एक रोहिणी तेल नावाचं तेल आपण स्पेसिफिक त्याच्यासाठी बनवलेलं आहे. तर त्याचा जर वापर त्याच्यामध्ये जर केला तर आमचा अनुभव असा आहे की अक्षरशः दुसऱ्या दिवसापासून तिथे फंगल इन्फेक्शन जागेची खाज वगैरे कमी येणं, कोरडेपणा येणं, ते ओलसरपणा कमी येणं सुरुवात होते. तर त्याचा एक वापर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की रक्तशुद्धी करणारी जी इंटरनल पोटांना घ्यायची मेडिसिन्स औषधं जी असतात त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा रोल आहे. त्याच्यामध्ये विविध औषधं जसं सूक्ष्म त्रिफळ असेल, गंधक रसायन असेल, महामंजिष्ठादी काढा असेल, अशी विविध औषधं असतात की जी रक्तशुद्धी करतात. रक्ताची क्वालिटी सुधारली की ऑटोमॅटिक फंगल इन्फेक्शन्स ही लवकर त्यातनं बरे व्हायला मदत होत असते. या पद्धतीने जर आपण याच्यामध्ये सगळं जर प्लॅनिंग उपचाराचं वगैरे जर सर्व केलं तर फंगल इन्फेक्शन्स हा चार चौघांमध्ये लाजिरवाणा भाग नक्कीच नसतो. आयुर्वेदाच्या माध्यमातून, आयुर्वेदाची कास धरून, आयुर्वेदाचा हात धरून आपण या पद्धतीने जर चाललो, फंगल इन्फेक्शन्स खूप लवकरच चांगल्या पद्धतीने आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण बरे करू शकतो, असा आमचा अनेक रुग्णांमध्ये अनुभव आहे.